हे भगवंता हलसिद्धनाथा, तुझाच गुण गाता, तुझ्या चरणावरी ठेवितो माझा माथा.
बोल.
तुझ्या चरणावरी ठेवितो माझा माथा. शेंडूर नगरी देवा तुझ स्थान, टाकलस शहान रवलस निशान, डाव्या बाजूला शोभे अवघड खान, पुजारी सेवा करतो दुपारात घेऊन हाता, तुझ्या चरणावरी ठेवितो माझा माता, तुझ्या चरणावरी ठेवितो माझा माता. आज सोन्याचा दिन इसळा मोशा भाग्यवान, मेंढी आईच्या दुधान देवा तुला पहिलं तपान, जोडून दोन्ही हाता तुझ्या चरणावरी ठेवितो माझा माता, तुझ्या चरणावरी ठेवितो माझा माता. देवा हेगडसिद्धाचा वासी अवघड खानाचा, वरदहस्त माझ्या शिरावरे, थाप मारा डिंबाड्या ढोलावरे.
सुंबरान मांडल वनकासिलिंगाला, पांढरीच्या देवाला, देवा हेगडसिद्धाला. मैदानाच्या जाग्याला, शेंदूर या गावाला, हलसिद्धनाथाला, वास अवघड खानाला. चरण वंदून पाया देवाच्या पडून जातो माझ्या मार्गाला ववी सुटल्या जाग्याला. बाराचावर बघा सिरीला गोळा माझा या जेव बोलायला लागला कुळब्याच्या या बाळाला. याला या पुरावा बघाया होईल बोल घेतलं ऐकून कोळंब्याच्या या बाळानं. दुसरा फार पूर्वी काला पहिल्या सत्ययुगाला त्या देवळ्या राजाला
जसं त्या बाराचा वर शिरीला असणाऱ्या देवान देव जसा पुरावा जनाजी सांगितल्याला विचार मनाचा केला का लागला त्यांना प्रकार मात्र आता घडायला.
विचार मनाचा केला, हात लावला श्री मात्याला. देव लागला होता मानव रूपात, काय सांगायला त्यावेळेला.
सहस्र लागला होता बोलाला दिवसभर झाडूच्या झाडाला मेंढ्याला बाबा मी राखीन, पण असणाऱ्या 9 तिने सांजला आणि 3 सांच्या मात्र आता वेळाला.
जसरा नवतीने सांजला जसं तुम्ही आला पाहिजे मेंढ्या राखायला मात्र त्या जाग्याला
अरे बाबा निघून आला पैसा बाराचा वर शिरला, कारण ज्याने तुमच्याच बाराच्या वर शिर बसल्यात तेव्हा असणारा भोजन आणि पाण्याचा बोरवा मात्र त्याच वेळेला.
घेऊन आला पाहिजे बाराचा वर स्त्रीला त्यावेळेला.
अरे बोला याला
याला लागला लागला व सांगा याला लागला लागला व. बोला घेतलं ऐकून ऐकून व कोळब्याच्या बाळाने बाळाने व. आणि याच्या याने मानव सर्व सारे दिली भव देवायाच्या शोधाने शोधाने व करुणाया दिले या केली.
तुमची वाट मी पाहिली न काले, मला वाटलं कुणी तरी आले, अरे कुणी
कुणीतरी येणार येणार ग, कुणीतरी येणार येणार ग.
दसरा बोलला ऐकून गेला, विचार मनाचा केला, कुळब्याच्या बाळाने सर्व सारं मान्य केलं त्यावेळेला.
त्या सर्व सर्व सारे मान्य करायला नीतीच्या नियमान असणारे सर्व सारे दिलीप असणाऱ्या देवाच्या रूपाने देवाच्या स्वाधीने केलं. विचारताना मनाचा मात्र आता करायला.
दसरा नीती नियमाप्रमाणे जसं देव लागलं होतं मेंढ्या चाराला, जसं दिवसाचा दिवस करमला मात्र त्या जाग्याला
त्या सर्व नीतीच्या नियमान असणाऱ्या जसं धाडूच्या धाड्याला ज्याने सर्व राखायच्या 9 तिन्ही सांजला तिन्ही सांजच्या वेळेला असणाऱ्या 12च्या वर शिरीला घेऊन यायचं. नीतीच्या नियमाप्रमाणे असणाऱ्या हे दोन बंधू जसं जेवणाने पाण्याचा मोरवा मात्र त्याच वेळेला
घेऊन यायचं बाराचा वर शिरीला त्यावेळेला.
असणाऱ्या रामाच्या रात्राला ते दोघ जण जसं मात्र मेंढ्यांचं रक्षण मात्र करायचं. असणारा ते देव जसं रामाच्या रात्रीला निद्रासन व्हायचं मात्र त्याच वेळेला.
रामायाची या रात्रा रात्रा लागली करमायला, नीतियाच्या या नेमान दिवस लागल सरायला. लागल भरायला, महिने लागल भरायला, पुण्या एका या दिवसाला, पुण्या एका या दिवसाला. सूर्याच्या या राणीनं विचार केला या मनाला, बोलायला या लागली, सांगायला या लागली. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओटाला, पायरी एक एक चढताना देवा नाव तुझं ओटाला. दसरा नीती नियमाप्रमाणे त्यावेळेला
त्या सर्व दिवसांदिवस लागले त्यांना सरायला आणि महिने लागले होते भरायला. असणाऱ्या पार्वती देवीनं विचार मनाचा केला का लागले होते भोळ्या देवाला मात्र आता बोलायला.
दसरा गोळ्या देवाला विडी पार्वती बोलायला लागली, जर आपण मेंढ्या राखत बसलो तर आपलं देवपण कसं घडल त्यावेळेला.
तसं तीन ताळाचं देवा गमन कोण रे बाबा करणार, असं नाही रे बाबा चालायचं. देवानं विचार म्हणा हाचा केला, काय लागला होता प्रकार मात्र आता घडायला.
भोळ्या देवा शंकराने विचार मनाचा केला, जसं भोळ्या देवा शंकरानं अंगाची मळ काढली, पुतळा तयार केला त्यावेळेला.
तसं अंगाची मळ काढली, अमृत शिपडून त्याला साजीवंत केला. असणाऱ्या पार्वत्याबाईनं अंगाची मळ काढली आणि पुतळी तयार केली मात्र त्याच वेळेला.
जसं पार्वती देवीनं अमृत चिपडून साजीवंत केली, विचार मनाचा केला, या पुतळ्यांचं पाहिजे नाव ठेवायला त्यावेळेला.
एवढ्या बेगा या
या वेळेत एवढ्या बघा टायमात, एवढ्या बघा या वेळेत, एवढ्या बघा टायमात, नाव लागल ठेवायला, नाव लागल ठेवायला, मळोजीच या नाव देवाया ठेवलं. नाव बघाया ठेवलं, नाव बघा ठेवलं. विचार केला या मनाला, हात लावला शिराला, बोलायला या लागल, सांगायला लागल. गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची, गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची. भोळ्या देवा शंकराने वेडी पारावतीने विचार मनाचा केला, पुतळ्याचं पाहिजे नाव ठेवायला त्यावेळेला.
म्हणून करता असणाऱ्या पुतळ्याचं मळोदीन असणाऱ्या पुतळेचं मळवा नाव त्याने ठेवायला विचार म्हणा हाचा केला. असणारे कैलासाचं द्याव कैलासाला निघून गेलं मात्र त्याच वेळेला.
दसरे बाबा सर्व सारी दिलीप जसं मळोजी ज्याने मळवाच्या शोधाने केली, सर्व सारी दिलीप जतन करा त्यावेळेला.
असणारे बाबा हे दिलीप जपतन पाहिजे तुम्ही करायला, म्हणून करता असणारे देव निघून गेलं. असणारे मळोजाने मळवा इळाच्या येळाला जसं ज्याने राखायचं मात्र त्याच वेळेला.
जसं जाण्या लागलं राखाला, जसं नीतिनियमाप्रमाणे जसं 12चा वर्षीला जाण्या लागलं होतं बसवायला त्यावेळेला.
असं मात्र ते येणाऱ्या त्या दोन कुळंब्याचं येणार भोजन, येणारा जेवणाचा दुरडा, पाण्याचा मोरवा खायाचा आणि दिवस लागला होता मात्र आता काढायला.
दिवस लागल बघा सरायला, दिवस लागल बघा सरायला.
अन मळोजी तया बघा मेंढका, मळोजी तया बघा मेंढका. अरे दिल्याल या वतन, दिल्याल या वतन, अरे जतन लागला बघा करायला, जतन लागला बघा करायला. अरे दिवस लागल बघा सरायला, महिना लागल बघा सरायला. अरे बारा बघा वरस, बारा बघा वरस, वरस बघाया आता सरली, वरस बघाया आता सरली. ज्वानीची गाडी पुढे पळना, काय करावं मला कळना. असराने नियमाप्रमाणे जसं मळूची मेंढकानी मळवा देवाने दिल्या दिली लागलं होतं जतन करायला त्यावेळेला.
जसा दिवसाने दिवस लागला होता त्यांना सरायला आणि वर्षाला वर्ष लागले होते भरायला. का लागला होता प्रकार त्या बाराचा वर्षाला मात्र आता घडायला.
वर्षाला वर्ष लागलं होतं भरायला, जसं भदवारा वर्ष झालं त्यावेळेला.
सहस्रबाचाऱ्याची बर्ग लागली होती पडायला, पाण्याच्या आवट्या लागल्या होत्या हटायला. असा मौजने विचार मनाचा केला, जागा पाहिजे सोडायला आणि तळ पाहिजे मात्र आता हलवायला.
विचार मनाचा गेला, हात लावला सिरा मात्याला, जाण्यासनी चारा पाण्याचा शोध पाहिजे बघायला त्यावेळेला.
म्हणून करता निघून चालला कोकण पाट्याला, निघून गेला असणाऱ्या गंगा नदी तीराला. असणाऱ्या पाण्याच्या जाण्याच्या योगाचा चारा पाणी बघितला, आनंदाला मयूरच्या मात्र आता जीवाला.
जसं आनंदा जसं भरात जसं विचार मनाचा गेला, हात लावला सिरा मात्याला त्या जाग्याला.
सहस्रबा धाडूच्या धाडाला मेंढ्या जसा चारायचा आणि असणाऱ्या नदीच्या वाळूमध्ये बसवायचा. असा दिवस लागला होता सरायला, विचार मनाचा मात्र आता करायला.
दिवसा मागून दिवस चालायला लागलं होतं सराला, महिन्या मागून महिने लागलं होतं भरायला त्यावेळेला.
जसं विचार मनाचा केला आणि काळाला प्रकार मात्र आता घडायला.
रवींद्र सभेला जसं कैलासगिरीला भोळ्या देवाशंकरानं विचार मनाचा केला, हात लावला सिरा मात्याला त्यावेळेला.
आणि बोलायला लागला, सांगायला लागला, बोलायला लागला,
गेला सांगायला अरे सांगायला
सांगायला लागला.
परशुराम, 5 मिनिटं चंदी काय?
हा. झाली बेल.
मनी भाव पाहिजे.
बरोबर आहे.
तर देव पावणार.
बरोबर आहे. देवाचं मुख्य नाव पण पाहिजे.
बरोबर आहे.
हा.
म्हणून नाही भावर देवा मला पावर, मनी नाही.
मने
काशीलिंग बिरदेव ओवीकार मंडळ पेठ नाका या संघानं तयार होऊन यायचं आहे. काशीलिंग बिरदेव ओवीकार मंडळ पेठ नाका.
भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव आशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव आशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव आशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. दगडाचा देव त्याला वडराच ब्यावर, मातीचा देव त्याला पाण्याचं ब्यावर, दगडाचा देव त्याला वडराच ब्यावर, मातीचा देव त्याला पाण्याचं ब्यावर. देव आशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव आशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. आशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव आशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. कुंभारान मांडल उभा राहिल्या जाग्याला, हाक मारली कुणाला मी आळी मारली कुणाला, विद्या दिल्या गुरुला नागाव या गावचा, बाबा नावाचा धनंजय नावाचा, गुरु केला देनाचा इडा देतो मानाचा, बरगा माझ्या डिंबाड्या ताप मारे झाडून.